तर असं आहे की आम्ही सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी नागपूरला हल्लाबोल आंदोलनासाठी आता रवाना होतो आहे. मी शेतकऱ्यांना सांगेन की दुसऱ्या लेनमधून आपल्याला प्रवास करायचा आहे. गाड्यांचा स्पीड हा समृद्धी महामार्गावरून कमी ठेवायचा आहे. सुविधा जरी नागपूरच्या या समृद्धी महामार्गावर नसल्या तरी सुद्धा कळ काढून आपल्याला सहन करून हे सगळा प्रवास करायचा आहे. कारण मागच्या वेळेस फार मोठे ॲक्सिडेंट या महामार्गावर झाले. सातत्यानं ॲक्सिडेंटची महा मालिका या महामार्गावर सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शांततेच्या मार्गाने गाड्या चालवायच्या आहेत. समृद्धी महामार्गाने सुसाट गाडी चालवायची नाहीये आणि दुसऱ्या लेनमधून अतिशय संयमानं गाडी चालवत चालवत पुढे जायची आहे. गाडीने अचानक ब्रेक मारायचा नाही, जेणेकरून मागच्या गाड्या तुमच्या गाड्यांवर आदळतील. अतिशय शांततेने हा सगळा प्रवास करायचा आहे. कारण समृद्धी महामार्गावर कुठल्याही प्रकारच्या सुविधा नसल्यामुळं कुणीतरी मध्ये ड्रायव्हरला एखाद्या वेळेस डुलकी लागू शकते किंवा ड्रायव्हरला गुंगी होऊ शकते, हिप्नोटाइज ड्रायव्हर होऊ शकतो. त्यामुळे शेजारी बसलेल्या माणसाने सुद्धा ड्रायव्हरच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीकडे लक्ष ठेवावं असं मी शेतकऱ्यांना आवाहन करतो.